रत्नाची साडी आहे. खूप फेव्हरेट साडी आहे. पण कसं असतं ना आपल्या बायकांचं, की पाहिजे, फोटो टाकायचे पाहिजे म्हणून मी घेत गेले. आता मी ह्यावेळेस मकर संक्रांतीला काय घालणार आहे, कोणती साडी घालणार आहे मी ते दाखवते. हे बघा, ही आहे ह्यावेळेस मी घालणारी साडी आणि ही अशी आहे. सुंदर आहे. हे असे गोंडे पण आहेत. I don't know काय बोलतात, <laughs> पण आहे ही अशी साडी. अ, ही माझी ही पण मला आवडली. मला बघताच क्षणी आवडली. मी काही ह्याच्यावर असं दागिने वगैरे घेतलेले नाही आहेत हलव्याचे किंवा ऑक्साईडमध्ये, because इथे थोडं अ, म्हणजे हे एकदम सिल्वर पण नाहीये बॉर्डर. ही बॉर्डर एकदम सिल्वर पण नाहीये. थोडीशी अशी येलोइश गोल्डनमध्ये आहे. ह्या अशा बुट्ट्या आहेत ज्या शाईन करतात आणि खूप सुंदर दिसते. त्याच्यावर मी ब्लाउज मोस्टली ज्या साड्या अ, अशा ट्रेडिशनल साड्या असतात त्याच्यावर मी मोस्टली एकदम डिसेंट आणि सिंपल ब्लाउज शिवते. तर शिवलेला आहे. अ, असा सिंपलसा ब्लाउज मी शिवलेला आहे, जो वेअर केल्यानंतर अतिशय डिसेंट आणि सोबर लूक देतो. तर ही साडी, त्याच्यावरचा पदर मी तुम्हाला दाखवते. खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. खूप सुंदर आहे. मस्त. भेटू आपण संक्रांतीला. असं छान असं घेतलंय, खूप छान दिसतं.